नमस्कार, मी नेहा. deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. टॅलेंट मॅनेजर दिशा सालियान हिच्या मृत्यू प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारने विशेष तपास पथक अर्थात एस I टीद्वारे चौकशी करण्याचा आदेश दिला आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणात आदित्य ठाकरे यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी केली. यानंतर सरकारने याबाबत एस I T चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. सरकारच्या निर्णयामुळे उद्धव ठाकरे गटाची चिंता वाढली आहे. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांचा चौदा जून दोन हजार वीस रोजी मृत्यू झाला होता. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूच्या पाच दिवस आधी त्यांची एक्स मॅनेजर दिशा सालियन हिचा संशयास्पद मृत्यू झाला होता. मालाडमधील एका इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर दिशा सालियन मृत्यू प्रकरणी विरोधकांनी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप सुरू केले होते. त्याचबरोबर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. mumbai पोलीस आता दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्या सहभागाची चौकशी करू शकतात. त्यामुळे आदित्य ठाकरेच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर म्हणाले की पक्ष कुठल्याही चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहे. त्यांचे सहकारी सुनील प्रभू हे देखील म्हणाले की सरकार विरोधी पक्षनेत्यांकडून राजकीय सूड उगवत आहे. दरम्यान भाजप आमदार नितेश राणे यांनी मात्र सालियान प्रकरण गंभीर असल्याचं म्हटलंय. दोषींना शिक्षा होईलच असे राणे म्हणाले. दिशा सालियन प्रकरणातील आरोपी आदित्य ठाकरे परदेशात पळून जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात लूट आउट नोटीस जाहीर करून त्यांचा पासपोर्ट सरकारने जप्त करावा असेही आमदार नितेश राणे म्हणाले. या प्रकरणी खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारला हल्लाबोल केला. राऊत म्हणतात की या प्रकरणात सरकारला यश येणार नाही, कारण mumbai पोलिसांनी आधीच तपास केला आहे. मात्र आदित्य ठाकरेवरील आरोप किती गंभीर आहेत हे एस I टीच्या तपासानंतरच कळेल. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.